Audio Jungle.
Sakri पिंपळनेर नगरपरिषद समोरील अतिक्रमण हटवण्यात आले. अतिक्रमण व्यावसायिकांनी केली पुनर्वसनाची मागणी. पिंपळनेर, महाराष्ट्र. पिंपळनेर नगरपरिषदेसमोरील अतिक्रमणे आज सकाळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आली. धुळे न्यायालय आणि औरंगाबाद खंडपीठाने नगरपरिषदेच्या बाजूने निकाल दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी दीपक पाटील आणि साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय भांबळे, पिंपळनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी किरण बर्गे यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस यावेळी उपस्थित होते. काही अतिक्रमणधारकांनी नोटिसीनंतर स्वखुशीने अतिक्रमण काढले होते, तर उर्वरित अतिक्रमणे प्रशासनाने हटवली. या कारवाईमुळे शहरातील वाहतूक कोंडी काही प्रमाणात सुटण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. मात्र, या अतिक्रमणधारकांच्या पुनर्वसनाची समस्या ऐरणीवर आली आहे. अनेकांचा व्यवसाय यामुळे थांबला असून, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी नगरपरिषद प्रशासनाने पर्यायी जागेची उपलब्धता करून द्यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. केवळ अतिक्रमण हटवणे पुरेसे नाही, तर यामुळे बाधित झालेल्या कुटुंबांच्या उदरनिर्वाहाची सोय करणे ही प्रशासनाची नैतिक जबाबदारी असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान, शहरातील मुख्य रस्त्यांवरील दुकानांमुळे अजूनही वाहतूक कोंडी होत असल्याने त्यावरही प्रशासनाने उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आहे. News reporter, Pimpalner, Sakri.
मी D Y S P Sanjay Bambale, Sakri विभाग. आज पिंपळनेर नगर परिषदेच्या वतीने <clears throat> माननीय न्यायालयाच्या निकालानुसार बसस्टँडसमोरील जे टपरीधारकांचं अतिक्रमण होतं त्यांना सर्व प्रोसेस पूर्ण करून आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात <clears throat> कारवाई सुरू आहे. सदरची निष्कासन कारवाई दरम्यान सात अधिकारी आणि पस्तीस पोलीस अंमलदार सकाळपासून हजर आहे आणि सदरची कारवाई आपले नगर परिषदचे सी ओ साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरळीत आणि शांततेत सुरू आहे. यापुढे नागरिकांनी <clears throat> पोलिसांना तसेच नगर परिषदेला सहकार्य करावं आणि भविष्यात अशा प्रकारचं अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येतेच का? अ, नमस्कार, मी दीपक पाटील, मुख्याधिकारी, नगर परिषद पिंपळनेर. आज नगर परिषदेच्या आवारासमोरील जे काही गाड्याधारक होते, अतिक्रमणधारक, तर त्यांचं अतिक्रमण आज काढण्यात येते. त्यांना कायदेशीर पद्धतीने मार्च दोन हजार चोवीसमध्ये नोटिसेस देण्यात आल्या होत्या आणि त्या नोटिसेस विरोधात ते न्यायालयात गेले होते. मग त्यानंतर जे एम एफ सी, जिल्हा न्यायाधीश, अ, जिल्हा न्यायालय आणि माननीय उच्च न्यायालय या तिघ ठिकाणी त्यांनी रिट पिटिशन दाखल केल्या होत्या. माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा अ, नगर परिषदेच्या दाव्याने अ, नि- अ, बाजूनेच निकाल दिला आणि अतिक्रमणधारकांना पंधरा दिवसाची शेवटची अ, नोटीस देण्यात आली होती. ती पंधरा दिवसाची मुदत संपल्यानंतर कायदेशीररित्या नगर परिषदेमार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.